नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आपण आज आहे का नाही फरतवाडी नेरमध्ये आलेलो आहे आणि इथे राघव चैतन्य यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं आहे का नाही पारंपरिक एक आदत एक बैल, एक दुसरा आणि एक बैल असा एक नाही मैदान भरवलेलं आहे. आणि या मैदानाची पार्श्वभूमी काय आहे, प्रथम बक्षीस काय आहे, नियम अटी वगैरे काय आहेत, तर हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत एक नाही ही सर्व पंच कमिटी आहे आणि यांच्याकडनं आपण सर्व माहिती जाणून घेऊया, यांचं आयोजन नियोजन कशा प्रकारे आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर काय सांगचाल आता तुम्ही?
की राघव चैतन्य महाराज यांच्या यात्रेनिमित्त हे पारंपरिक मैदान आहे, गावचं पारंपरिक मैदान आहे. मागच्या काही वर्षापूर्वी मैदानांवर बंदी होती, त्यामुळे आम्ही काही मैदान ठेवू शकलो नाही. तर आता मैदान सुरू झाल्यानंतर ते आमच्या यात्रेचं पारंपरिक मैदान आहे. ते 20 तारखेला मैदान आम्ही एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल आयोजित केलेला आहे.
आयोजित केलेलं आहे येत्या 20 तारखेला.
येत्या 20 तारखेला.
तर प्रथम बक्षीस कसं असणार आहे?
एकूण बक्षीस आपली 7 आहेत. 7 बक्षिसात 71,000 रुपये पहिलं बक्षीस आहे आपलं.
अच्छा.
दुसरं बक्षीस 51,000 रुपये आहे. तिसरं 31,000 आहे. चतुर्थ क्रमांक 21, पंचम क्रमांक 15, सहावा क्रमांक 11 आणि सातवा क्रमांक 10,000 रुपये बक्षीस आहे.
बरं, अच्छा, आता फाटीविषयी काय सांगचाल? फाटी कशी आहे, किती अंतर आहे, पल्ला किती आहे याचा?
फाटी फाटीचा पल्ला आहे 800 फूट. पुढं प्रशस्त जागा आहे बैलांना पळून आल्यानंतर सुद्धा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाठीमागे माझ्या इकडे एक नाही थांबण्यासाठी एक नाही प्रशस्त अशी जागा आहे. अतिशय सुंदर अशा फाटीचं नियोजन चाललेलं आहे. संपूर्ण फाटी एक नाही तुम्ही बघू शकता इकडे पाठीमागे सुद्धा. तर फाटी एकदम व्यवस्थित रित्या बनवलेली आहे. तर
10 गट जरी गेले खाली तरी 10 गट गेले तरी खाली सुद्धा तेवढीच जागा आहे गाडीला उभं राहायला. कुठल्याही गाडीला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही खाली सुद्धा.
अच्छा, खाली सुद्धा.
हा.
तर आता ह्याचे नियम अटी वगैरे कशा असणार आहेत आता?
नियम आपले असे आहेत की लॉबी टचला निकाल आहे, परंतु एक बैल तास पलटी करून गेला तर निकाल नाही. त्यानंतर निकाल रेषेवरती बैलाचा कुठलाही शरीराचा कुठलाही अवयव पुढे असेल तर त्याला निकाल त्या अवयवावर दिला जाईल स्क्रीनवरती.
स्क्रीनवरती तुम्ही व्यवस्थित दिला जाईल.
स्क्रीनद्वारे तो निकाल दिला जाईल.
तर आता अजून असतं की बैलाच्या शेपाचा चावा घेतला, कोणी टोचण्या लावल्या किंवा बैलास मारहाण केली मैदानात, तर त्यावेळेस काय केलं?
त्यासाठी आम्ही एक पंच कमिटी नेमलेली आहे, जे स्वयंसेवक नेमलेले आहेत. बैलगाडी झुकताना बैल तापवणं, हे करणं, गपचूपमध्ये फोक मारणं, आसूड मारणं, खाली गेल्यानंतर गाडी मुरडाच्या शेपूट चालवणं, हे जर कोणी केलं तर ती गाडी आम्ही अपात्र ठरवणार, पळून नाही देणार ती गाडी.
हा, पळून नाही.
हा, कारण बैलाला कुठल्याही प्रकारची मारहाण या मैदानात झाली नाही.
तर नाही झाली. तर आता मला सांगा, आता ही झालं इकडला निकाल, तुमचं लॉबीचं झालं, तर बाकीचे नियम वगैरे कसे असणार आहेत आता? काय ह्याचं बाकीचं नियोजन वगैरे कसं आहे आता? साईडचं बॅरिगेशन म्हणा किंवा तुमचं इकडलं
साईडला आपण डम्पिंगच्या ट्रेलर चार चाकी ट्रेलर आहेत भरपूर गावात.
अच्छा. हम्म.
त्या दोन्ही साईडला आम्ही चार चाकी प्रेक्षकांना बसाय बंदी गॅलरी म्हणून वापरता येईल.
हम्म.
आणि बैलही जर एखादी गाडी फॉलून बाहेर गेली तर लांब जाऊ शकत नाही, त्यामुळं दोन्ही साईडला आम्ही ट्रेलर उभ्या करणार.
हम्म. म्हणजे दोन्ही साईडने आता ह्याची प्रवेश फी वगैरे कशी असणार आहे, किती असणार आहे?
या मैदानाची प्रवेश फी 700 रुपये आहे आणि या ठिकाणी बैलाचं फिटनेस सर्टिफिकेट ह्याच ठिकाणी उपलब्ध होईल.
हम्म. अच्छा, बंधनकारक आहे, म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट
प्रत्येक बैलाला बंधनकारक राहील,
हा,
असल्याशिवाय नोंद घेतली जाणार नाही.
जाणार नाही.
चालतं.
शासनाच्या
शासनाच्या नियमाचं कुठल्याही गोष्टीचं उल्लंघन केलं जाणार
ह्याच्यात गट वगैरे कसे काढले जाणार, चिठ्ठ्याची निवड कशी केली जाणार, म्हणजे गाडी गटाची
गट ते फायनल
गट
नाही.
आपल्या चिठ्ठ्या काढल्या जाणार म्हणजे बॉक्समधनं.
सेमीफायनल
हा, सर्वांच्या समोर.
सर्वांसमोर समक्ष काढले जाते लाईव्ह वरती तुम्हाला सगळ्यांच्या समक्ष, म्हणजे एक ना गाडी मालकाच्या हातातून चिठ्ठ्या काढल्या.
हा, लाईव्हवर. हा हो, गाडी प्रत्येक लॉट आमचा विचार आहे की प्रत्येक लॉट आहे की नाही, एक गाडी मालक बोलायचा आणि त्याच्या हातानंच चिठ्ठ्या काढायच्या.
हा. अच्छा.
कुठल्याही प्रकारचा म्हणजे पाहुणा रावळा भेदभाव असं इथे केला जाणार नाही. तिन्ही फेर
आणि गाव गट वगैरे तसला काहीच विषय ठेवणार नाही.
गावची जरी गाडी आली तरी गावची गाडी ती
इथं हा महत्वाचं कसं असतं, आता बरेच ठिकाणी गावगट वगैरे असतो, हे
हा,
नाही, गावगट वगैरे इथं काय नाही.
असं गावगट वगैरे काय नाही.
गावची गाडी आली गावची गाडी जशी चिठ्ठी काढून येईल त्याच पद्धतीने गाडी पळणार.
गाव गटाचा विषय ठेवायचा नाही त्याच पद्धतीने.
अच्छा,
आता.
म्हणजे कुठला पाहुणा रावळा जवळचा अजिबात हे असलं काय केलं नाही.
चालणार. तर गाडी मालकांसाठी काय तुम्ही आव्हान करचाल आता?
गाडी मालकांसाठी आव्हान म्हटलं तर गाडी मालकांनी वेळेवर येऊन मैदानाला पूर्णपणे सहकार्य गाडी मालकांनी जर केलं तर आपण उजाडसहित फायनल घेऊ शकतो. पण गाडी मालकांनी जर लेट लेट केलं तर मैदानाला जरा उशीर होईल. मग गाडी मालकांनी आपापल्या गाड्या वेळेत नोंद करून आपापले नाव पुकारले, लॉट पुकारले की आपापले पटकन गाड्या झोपून मैदानात येऊन सहकार्य यात्रा कमिटीला सहकार्य करावं.
सहकार्य करा. आता मला सांगा की हे झालं आपलं, नोंदणी वगैरे किती वाजेपर्यंत असणार आहे?
नोंदणी आपण सकाळी 8 वाजता चालू करणार. पहिला लॉट 9 वाजता जाणार, पहिला लॉट 9 वाजता जाणार.
9 वाजता.
शक्यतो आम्ही जेवढं आमच्या परीनं होईल तेवढं उजेडाच्या आत फायनल दिवसासकट फायनल करून घेणार.
नोंद किती वाजेपर्यंत ठेवणार?
नोंद आम्ही 12 वाजेपर्यंत नोंद, 12 वाजेपर्यंत नोंद चालू ठेवू ना, 12 नोंद बघ, कारण की मैदानावर भरपूर ठिकाणावरून फोन येतात आमच्या मैदानासाठी, त्यामुळे गाड्या भरपूर येणार.
12ला नोंद बंद तुमची. गाड्या भरपूर जरी आल्या तर नोंद म्हणजे जास्त वेळ ते.
3-4 टेबल ठेवणार आम्ही नोंदीसाठी.
अच्छा.
तशी गैरसोय नोंदीच्या बाबतीत कोणाला म्हणजे हे होणार नाही.
पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय कशी आहे आता जनावरांसाठी? आता उन्हाळ्याचे दिवस आहे,
या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची व्यवस्था केलेली आहे आपण.
टँकरची सुविधा केलेली आहे.
हो, ॲम्ब्युलन्सची पण सुविधा आहे.
सांगा, ह्याला येण्याचा मार्ग कुठून आहे आता ह्या मैदानासाठी?
येण्याचा मार्ग ललगुण मार्ग एक आणि नेर मार्ग एक. नेर आणि ललगुण रस्ता आहे.
नेर म्हणजे इकडनं पुसेगाव आपला सातारा रोड.
हा, पुसेगाव कोरेगाव वरून ज्या गाड्या येतील ते नेरवरून येणार.
हा
बाकी इकडं बुध फलटण ह्या भागातून ज्या गाड्या येणार फलटण तालुक्यात त्यांनी ललगुणवरून नेर रस्त्याला यायचं.
हा, त्यांना ललगुण.
नेर रस्त्याला आला की नेर धरण आहे मोठं, ते तर सर्वांना माहितीच आहे.
अच्छा
नेर धरणापासून जलकिनार हॉटेल म्हणून आहे, तर जलकिनार हॉटेलच्या पाठीमागे मैदान आहे.
अच्छा. तर बघा मित्रांनो, एकदा परत एकदा बघून घ्या सगळीकडे मैदान वगैरे.
बरोबर.
चारी साईडने तुम्ही मैदान बघू शकता. सुंदर असे एक नाही पुढे थांबण्यासाठी जागा आहे. इकडेही चारी बाजूला फटांगण आहे सगळीकडे.
आणि पूर्णपणे बॅरिकेशन होणार आहे. खाली सुद्धा ट्रॉले वगैरे लागणार आहे. थोडं जरा फाट्या बिट्या बघा, आणखी तुम्ही फाट्याही बघू शकता पूर्ण. आणि इकडं सुद्धा थांबायला अशी जागा आहे भरपूर, म्हणजे कुठेही गाडी गेली तर काही कुठल्याही प्रकारची अडचण वगैरे नाही आहे इकडं. सुंदर असं आयोजन नियोजन केलेलं आहे यांनी. आणि ह्या मैदानाला सर्व गाडी मालकांनी लवकर लवकर येऊन आपली उपस्थिती दाखवून आणि उजेडासकट फायनल व्हावं अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.